तर त्यांची इच्छा होती, त्यांनी प्रवेश केला, त्याला आपण काय म्हणू शकणार? त्यांना शुभेच्छा आहे, दुसरं काय सांगणार. एकोणीसशे शहाण्णवपासून ते काँग्रेस पक्षामध्ये आहे. दोन हजार चोवीसला त्यांच्याही लक्षात आलं की काँग्रेसमध्ये एकाधिकारशाही चाल चालते, याचा अर्थ लोकांनी समजून घेतला पाहिजे. जोपर्यंत आपल्या सोयीचं असेल तोपर्यंत सगळे चांगलं आणि सगळे योग्य असं म्हणायचं, आणि आपल्या इच्छेप्रमाणे किंवा आपल्या इच्छेविरुद्ध होणार असेल तर मग तिथे एकदा एकाधिकारशाही आहे असं म्हणायचं, हे काही बरोबर नाही. कारण अनेक वर्षापर्यंत त्यांना सातत्याने पक्षाने देखील साथ दिलेली आहे. त्यांना जायचं असेल तर ठीक आहे, त्यांना विचार केला, त्यांना शुभेच्छा, परंतु अशा प्रकार जे काही घडलं ते दुःखद आहे, यात काही शंका नाही.
पण दादा, ते काँग्रेसमध्ये अं, भाजपात गेले, तुम्हाला काय वाटतं, काय कारण असेल त्यांनी जाण्याचं?
कारण
नेमकं काय कारण असेल भाऊ जाण्याचं?
आतापर्यंत जे जे भाजपमध्ये गेले त्याची काय कारणं होती हे सगळ्यांनाच माहिती आहे, तर मी वेगळं काय सांगू. फक्त एवढंच आहे की आता जो तिथे गेला त्याला शांत झोप लागते.
शिरीषदादांच्या मनासारखं घडणार आहे.
अच्छा, कसं ते पण इच्छुक आहेत.
आता ते शिरीषदादांच्या मनासारखं घडणार तुम्हाला कळेलच.
चर्चा आहे दादा, म्हणजे नेमकं काय ते पण येणार आहेत. मोठे भूकंप आहे का मोठं अजून?
आता मी अजून मी तर काही सध्या बोलत नाही, पण सांगतो तुम्हाला त्यांच्या मनासारखं घडणार आहे.
दादा, रावेर लोकसभेचं काही आश्वासन देण्यात आलं आहे का तुम्हाला भाजपकडून केतकीताईसाठी?
अजिबात नाही. म्हणजे आम्ही मी सुरुवातीलाही सांगितलं, आताही सांगतो की मी भारतीय जनता पक्षात अनकंडिशनल प्रवेश केलेला आहे. त्यामुळे जे श्रेष्ठी जे निर्णय ज्या बाबतीमध्ये होईल तो सर्वमान्य राहील.